महानगरपालिकेची रणधुमाळी सध्या सुरू झाली आणि कोल्हापूर आणि इचलकरंजी या दोन्ही महानगरपालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडी जी आहे ते आपले उमेदवार उभे करणार आहे. या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीनं जोरदार तयारी जी आहे ती सुद्धा सर सुरू केल्याचं पाहायला मिळते. माझ्यासोबत याच संदर्भात बोलण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष अरुण सोनवणे साहेब आहेत. साहेब, काय नेमकी कशा पद्धतीने ही निवडणूक जी आहे ती आपण लढणार आहात, किती उमेदवार असणार आहेत वंचित बहुजनचे?
नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना जय भीम. बघा, वंचित बहुजन आघाडीचे आज आमचे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय बाळासाहेब आंबेडकर यांची सभाच हीच तुम्हाला सांगून जाईल की आम्ही कशा पद्धतीने निवडणूक लढणार आहे. आम्ही वीस प्रभागात एक्क्याऐंशी उमेदवारांसाठी निवडणूक लढत लढण्याचा पूर्णपणे विचार आमचा झालेला आहे आणि त्याप्रमाणे तसं आमच्या पक्षाच्या कमिटीकडून आढावा घेतला जात आहे की प्रत्येक प्रभागात निवडून येण्याची क्षमता आणि इच्छुक आणि त्याचं भागात असलेलं त्याचं प्राबल्य त्या धर्तीवर आम्ही ते निवडणुकीचा पूर्णपणे एक्क्याऐंशी सीटावर विचार करत आहोत.
खरं तर जिल्ह्यामध्ये दोन महानगरपालिका यावेळेस निवडणुका ज्या आहेत त्या होणार आहेत आणि त्यामध्ये संधी देखील वंचित बहुजनला आहे. इचलकरंजी आणि दोन्ही कोल्हापूर महानगरपालिका दोन्हीमध्ये कसं वातावरण असेल, काय नेमके उमेदवार कशा पद्धतीने याला सामोरं जाणार?
दोन्हीकडे दोन्हीकडे पण निश्चितच चांगलं वातावरण आहे. इचलकरंजी नगरपालिकेची आत्ताच महानगरपालिका झालेली आहे, तिथं थोडंसं तयारी अजून आमची आहे, चालू आहे त्या प्रमाणात. पण कोल्हापूर महानगरपालिकेचंही पहिल्यापासून आमची तयारी जोरात झालेली आहे. अगदी सर्व बोलणीसुद्धा झालेली आहेत. काही आघाड्यांच्याकडनं आमच्याकडे प्रस्ताव देखील आलेले आहेत आणि ह्या सभेच्या माध्यमातूनच काय आमची तयारी आहे तीच तुम्हाला आता दाखवून देईल की वंचित कशा पद्धतीने लढत आहे.
खरं तर कोल्हापूरच्या कोणकोणत्या समस्या ज्या आहेत किंवा आता या निवडणुकीच्या माध्यमातून मांडणार आहात, कसं लक्ष वेधणार आहात मतदारांचं?
बघा, कोल्हापूरची खरी तर समस्या म्हणायचं असेल तर बऱ्याच समस्या आहेत, पण त्यातलं एक प्रामुख्याने मी सांगेन तर पाण्याचा प्रश्न. एवढे करोडो रुपये खर्चून ऐन गणपतीत सुद्धा लोकांना पाण्यासाठी वन वन भटकावं लागलं. गणपतीचे मांडव रस्त्या रस्त्यात होते, त्यामुळे गोरगरीब जनतेला अगदी त्यांच्यापर्यंत टँकर गेले नाहीत, त्या पाण्यासाठी त्यांना वनवन करायला लागलं. ही खरोखर म्हणजे ही सगळ्यांना आपल्याला आत्मचिंतन करायला लावणारी जी बाब आहे. मग नेते करतात तरी काय? म्हणून वंचित बहुजन आघाडी म्हणून आम्ही पाण्याचा प्रश्न प्रामुख्याने, त्यानंतर रस्त्याचं जर आपण आता ते बघत झाले त्याचं नव्यानं झालेलं नाही असं वाटायला लागले मला. रस्त्याचा प्रश्न आहे. महालक्ष्मी तीर्थक्षेत्र विकास आराखडा त्याचा गेले किती, तो पहिल्यांदा ऐंशी एक्क्याऐंशी कोटीचा होता, तो आता किती तर हजारो कोटीवर चाललाय, पण ते कधी होतोय आणि काय होतोय हा पण आता साशंकताच आहे. असे बरेच प्रश्न आहेत, पण प्रामुख्याने ह्या सर्व प्रश्नांवर काम करायची गरज आहे असं मला वाटतं.
अनेक समस्यांवर तुम्ही मतदारांचं लक्ष वेधणार आहात, मात्र तुमच्यासमोर दिग्गज जर पाहायचं तर काँग्रेस असेल, भाजप असेल, यांचे नेते असणार, राष्ट्रवादीचे नेते असणार, त्यांना कसं आव्हान तुम्ही देणार आहात, कसं त्याच्या सामोरं जाणार या निवडणुकीत?
त्यांना आव्हान आमच्या या प्रचारातून आणि आमची जी काही पक्षाची भूमिका आम्ही ज्या आमच्या वचननाम्यात मांडू त्यातूनच ते त्यांना आव्हान त्यांचं आम्ही उत्तर दिलं जाईल आणि आमचं कॅम्पेन हेच ते सांगून जाईल.
खरं तर कोणासोबत आघाडी, काय चर्चा, युती कोल्हापूरमध्ये तरी काय झालेत का काय?
आता ते तुम्हाला लवकरच कळेल, मी सांगण्यापेक्षा आपल्याला सर्वत्रच कळून जाईल की आमची कोणासोबत आघाडी चालू आहे आणि कोणासोबत आघाडी होत आहे. सन्मानजनक आणि अगदी योग्यरित्या जर चांगला जर प्रस्ताव असेल तर निश्चितच त्याप्रमाणे जी बोलणी चालू आहे त्यावर आम्ही नक्की विचार करून तशी आघाडीबाबत निर्णय घेऊ.
खरं तर या निवडणुकीच्या माध्यमातून वंचितला पहिल्यांदा महापौरचं पदाचा सुद्धा संधी जी आहे ती मिळणार आहे. त्याची कशा पद्धतीनं नियोजन जे आहे झालेलं आहे?
म्हणून आमची जी महापौर पदासाठी जे आता आरक्षण पडेल किंवा आता असणार आहे आणि त्याप्रमाणे जे आरक्षित भागातून उमेदवार आहेत त्यांना कशा पद्धतीने जास्तीत जास्त ताकद देता येईल हा माझा पहिला विचार आहे. आणि ती सीट निवडून आणणं फार मी पहिला त्या सीटवर लक्ष केंद्रित केलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये वंचितचा महापौर झाला पाहिजे, म्हणून या पद्धतीने काम करत आहे.
माझा तुम्हाला शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही विधानसभेचे उमेदवार देखील राहिलेला आहात, कार्यकर्त्यांना या सगळ्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने पाठबळ असणार आहे, काय नेमकं रचना असणार आहे?
बघा, वंचितचा कार्यकर्ता आमचा हा कष्टकरी कार्यकर्ता आहे, मागासवर्गीय बहुजनांचा समाजातून आलेला कार्यकर्ता आहे. तो कुठं तर जरा त्याची रोजची रोजीरोटी किंवा कामाचा हिशोब बघतात त्याची परखड होत होती, पण मी त्या सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं आहे तुम्ही कशाची तमा बाळगायची नाही, तुमचं जे काय लागेल ते त्याला तन मन धन मी तुमच्या सर्वस्वी चोवीस तास अवेलेबल आहे आणि त्याप्रमाणे मी तुमच्या पाठीशी आहे आणि ही निवडणूक आपल्याला जिंकायची आहे. बस.
नक्कीच धन्यवाद. वंचित बहुजन आघाडीनं ही महामालिका महापालिका जी आहे ती लढवण्याचा निर्धार जो आहे तो केलेला आहे आणि कोणत्याही परिस्थितीत सामान्य नागरिकांना चांगल्या सुविधा, चांगल्या जे सुवि सोयी सुविधा असतील त्या मिळवून देऊ अशा पद्धतीचं एक आश्वासन जे आहे ते सुद्धा देण्यात येते. त्यामुळं वंचित बहुजन आघाडी जी आहे ती या निवडणुकीमध्ये आपला आपला जो ठसा जो आहे तो उमटवताना पाहायला मिळणार आहे. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.